नमस्कार. अर्जुन सायली कॅफेतून घरी येतात आणि पाहतात तर काय, सगळेच रागावलेले असतात. अर्जुन म्हणतो, मम्मा काय झालं? त्यावेळी कल्पना म्हणते, अर्जुन तुमच्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे का? त्यावर सायली म्हणते, हो. अर्जुन म्हणतो, हो आमचं एकमेकावर खूपच प्रेम आहे. त्यावर कल्पना म्हणते, अरे खोटं बोलतोयस. त्यावर अर्जुन म्हणतो, काय झालं मम्मा, एकदा सांगशील का? त्यावर सायली म्हणते, मम्मा काय झालं ते सांगा एकदा. त्यावर ती म्हणते, तू तर बोलूच नकोस, तू आमची नव्हतीस आणि नाहीच आहेस. त्यानंतर सायली विचार करू लागते, यांना नक्की काय कळलंय, हे एवढे का रागावल्यात? अर्जुन सुद्धा मनातल्या मनात तोच विचार करत असतो. अर्जुन म्हणतो, मम्मा एकदा सांग ना काय झालं. त्यावर कल्पना म्हणते, अरे अर्जुन एकदा मला विश्वासात घेऊन सगळं सांगितलं असतंस तर चाललं नसतं का? त्यानंतर कल्पना आतमध्ये जाते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर घेऊन येते आणि अर्जुन सायलीला दाखवते. ते बघून अर्जुन सायलीच्या तोंडावरचा रंग उडतो. ते दोघं विचार करतात, हे आम्ही एवढे पेपर लपवून ठेवले होते आणि हे यांच्या हाताला कसे काय लागले? आता अर्जुन सायली कल्पनाचा विश्वास परत कसा मिळवणार ते पाहणे नक्कीच कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.